16 आहे का? गट क्रमांक 16, तास क्रमांक 1, पैलवान विराज नानासाहेब पिसे, पठारवाडी, शिरवळ, लक्षा ग्रुप, बावधन ब.
2.
तास क्रमांक 2, गारवा ढाबा गार्डी, मयूर राऊत, अमरावती. तास क्रमांक 3, पाटील बुवा प्रसन्न आकाश साहेबराव तात्या गायकवाड, वडकी अ.
4.
तास क्रमांक 4, ज्योतिर्लिंग प्रसन्न काळबाई प्रसन्न अनुजा नितीन आबा शेवाळे, हडपसर अ.
5.
तास क्रमांक 5, गार्डेश्वर प्रसन्न कळस क.
6.
तास क्रमांक 6, नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ, सुसगाव अ.
7.
तास क्रमांक 7, अतुल नाना सुर्वे, मोडनिंब ब.
8.
आणि गट क्रमांक 16, तास क्रमांक 8, सिद्धनाथ ज्योतिर्लिंग प्रसन्न शांताई लॉन्स, निरगुडी, तुळजाभवानी प्रसन्न बळीरामाप्पा शेळके, वडगाव, पुणे क. हा गट क्रमांक या मैदानातला 16 आहे. नाही.
गट क्रमांक 16 परत एकदा ऐका.
गट क्रमांक 16, तास क्रमांक 1, पैलवान विराज नानासाहेब पिसे, पठारवाडी, शिरवळ, लक्षा ग्रुप, बावधन ब.
2.
तास क्रमांक 2, गारवा ढाबा गार्डी, मयूर राऊत, अमरावती. तास क्रमांक 3, पाटील बुवा प्रसन्न आकाश साहेबराव तात्या गायकवाड, वडकी अ.
4.
तास क्रमांक 4, ज्योतिर्लिंग प्रसन्न काळबाई प्रसन्न अनुजा नितीन आबा शेवाळे, हडपसर अ.
5.
तास क्रमांक 5, गार्डेश्वर प्रसन्न कळस क.
6.
तास क्रमांक 6, नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ, सुसगाव अ.
7.
तास क्रमांक 7, अतुल नाना सुर्वे, मोडनिंब ब.
8.
आणि गट क्रमांक 16, तास क्रमांक 8, सिद्धनाथ ज्योतिर्लिंग प्रसन्न शांताई लॉन्स, निरगुडी, तुळजाभवानी प्रसन्न बळीरामाप्पा शेळके, वडगाव, पुणे क. हा गट क्रमांक या मैदानातला 16 आहे.